जळगाव जिल्ह्यातील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ बुधवारी सायंकाळी 4 वाजता झालेल्या दुर्घटनेत कर्नाटक एक्सप्रेसने पुष्पक एक्सप्रेसच्या अनेक प्रवाशांना चिरडल्याने 11 जणांचा मृत्यू झाला आहे. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार पुष्पक एक्सप्रेसने अचानक ब्रेक लावल्यानंतर तिच्या चाकामधून ठिणग्या उडाल्या आणि धूर दिसू लागला. यामुळे आग लागल्याची अफवा पसरली आणि घाबरलेले प्रवासी डब्यातून खाली उड्या मारू लागले. मात्र त्याच वेळी दुसऱ्या ट्रॅकवरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने त्यांना उडवले. जळगावच्या पोलीस अधीक्षकांनी 11 मृतदेहांची पुष्टी केली असून विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी 12 मृतदेह जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती दिली आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागाच्या अधिकृत सूत्रांनी सांगितले की ज्या भागात ही घटना घडली तेथे तीव्र वळण असल्याने दुसऱ्या ट्रॅकवरून येणाऱ्या ट्रेनचे लक्ष प्रवाशांना वेळीच आले नाही. त्यामुळे या भयंकर अपघातात अनेक प्रवासी चिरडले गेले. पुष्पक एक्सप्रेस 12533 लखनौहून मुंबईला जात होती, तर कर्नाटक संपर्क क्रांती एक्सप्रेस यशवंतपूरहून हजरत निजामुद्दीनकडे जात होती. पुष्पक एक्सप्रेसच्या ब्रेक लावण्याच्या वेळी चाकामधून धूर निघत असल्याचे दिसले. या धुरामुळे ट्रेनला आग लागल्याची अफवा पसरली आणि प्रवाशांमध्ये गोंधळ निर्माण झाला. घाबरून अनेक प्रवाशांनी डब्यातून खाली उड्या घेतल्या, पण त्याच वेळी कर्नाटक एक्सप्रेस येत असल्याने अनेकांचा जीव गेला. ही दुर्घटना मुंबईपासून 400 किलोमीटर अंतरावर घडली असून रेल्वे प्रशासनाकडून पुढील चौकशी सुरू आहे. घटनास्थळावर पोलीस आणि बचाव पथकाने काम केले असून जखमींना तातडीने रुग्णालयात हलवले गेले. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या त्रासदायक आजारांवर मात करण्यासाठी एकमेव नाव डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शाखा.